क्षत्रिय कुलवंश गोब्राह्मण प्रतिपादक सिंहासनाधीश मराठा साम्राज्य संस्थापक राजाधिराज महाराज शिवछत्रपती.
पण कृपया विनंती आहे, आपली पादत्राणे काढून आपण तो छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा. यानंतर या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित झाले अलिबाग विधानसभा मतदारसंघाचे आमदार सन्माननीय महेंद्र शेठ. यानंतर या आजच्या कार्यक्रमाच्या निमित्त त्यानंतर त्यांच्या समेत आवाज कमी, डीजे थोडासा आवाज कमी, माजी जिल्हा परिषद पंचायत समिती सदस्य अक्षय सोनू पिंगळे. त्यानंतर त्यांच्या समेत उपस्थित आहेत ते माजी सभापती खालापूर पंचायत समिती विश्वनाथ पाटील. विश्वनाथ पाटील. त्यानंतर खालापूर पंचायत समितीचे माजी सभापती सन्माननीय HR Patil. त्यानंतर RAIGAD जिल्हा युवा सेनेचे चिटणीस सन्माननीय निखिल पाटील. त्यानंतर सामाजिक कार्यकर्ते राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी राकेश गोकुळ कर्णक पाटील. त्यानंतर भाऊ पवार, नम्रता राकेश पाटील, लक्ष्मी हरिभाऊ पवार यांचा सदस्य बीड ग्रामपंचायत आणि बीड ग्रामपंचायतचे सरपंच उपसरपंच यांचा आज शिवसेना पक्षामध्ये जाहीर पक्षप्रवेश होतोय. आपल्या सगळ्यांचा राकेश देशमुख यांचा सुद्धा आज शिवसेना पक्षामध्ये पक्षप्रवेश होतोय. त्यानंतर जिल्हाध्यक्ष आम आदमी पार्टी शेखर जावळे यांचा सुद्धा आज शिवसेना पक्षामध्ये जाहीर पक्ष यांचा सुद्धा आज शिवसेना पक्षामध्ये जाहीर पक्षप्रवेश होतोय. उपशहर अध्यक्ष काँग्रेस खोपोली शहर अरुण गायकवाड. हॅलो, आपण खुर्च्यांवर आसनस्थ सगळ्यांना विनंती की आपण खुर्च्यांवर आसनस्थ व्हावं.
या बाबतीमध्ये मला असं वाटतं की आजचा जो पक्षप्रवेश सोहळा होता, आमचे हनुमंतराव पिंगळे आणि त्यांचे सर्व सहकारी हे महेंद्र थोरवे साहेबांना पुन्हा एकदा आशीर्वाद देण्यासाठी त्यांनी शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे, धनुष्यबाण स्वीकारलेला आहे. त्याच्यामुळे नक्कीच महेंद्र थोरवेंचं मताधिक्य वाढेल याची मला पूर्ण पालकमंत्री म्हणून खात्री आहे. परंतु घटक पक्षाचा जो उल्लेख महेंद्र थोरवे साहेबांनी केला आहे या बाबतीमध्ये मी स्वतः पुढाकार घेऊन राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेशाध्यक्ष सुनीलजी तटकरे साहेबांबरोबर मी स्वतः बोलणार आहे. मी महेंद्र थोरवे साहेबांना देखील आता विनंती केलेली आहे की या संदर्भामध्ये एकामेकामधले गैरसमज दूर करणं ही गरज आहे, कारण Maharashtra मध्ये आपण महायुतीनं निवडणूक लढणार आहोत. त्याच्यामुळे महायुतीतल्या प्रत्येक घटक पक्षाच्या कार्यकर्त्यानं आपल्या नेत्याला कमीपणा येईल अशा पद्धतीचं वागू नये, हीच आमची सगळ्यांची भूमिका आहे. आणि या बाबतीत मी आणि महेंद्र थोरवे साहेब स्वतः सुनील तटकरे साहेबांशी चर्चा करणार आहोत.
सर, सुविधा दिल्या जातील, अवजड वाहनांना बंदी असेल का? अजून सरकारकडून काय काळजी घेतली जाईल सर?
अवजड वाहनांना नक्कीच बंदी असेल. पुणा बेंगलोरचा टोल देखील आम्ही माफ करू.
दुसरी महत्त्वाची गोष्ट की राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी पहिल्यांदा मुख्यमंत्री म्हणून या संपूर्ण रस्त्याची पाहणी केली आणि ते एकमेव मुख्यमंत्री असे ठरले की रस्त्याचा त्रास जनतेला होऊ नये म्हणून रस्त्यावर उतरून त्यांनी रस्त्याची पाहणी केलेली आहे. त्यांच्या निर्देशाप्रमाणे युद्धपातळीवर काही ठिकाणी कामाला सुरुवात झालेली आहे. मी देखील काल परवा त्याच रस्त्यानं प्रवास केला. त्याच्यामुळे चाकरमान्यांचा प्रवास सुखकर करण्यासाठी स्वतः मुख्यमंत्री महोदय आणि बांधकाम मंत्री हे लक्ष ठेवून आहेत. त्याच्यामुळे त्यांचा प्रवास सुखकर होईल यासाठी आम्ही प्रयत्न करू. मी माझ्या राजकीय जीवनामधलं एकच जोडेमारा आंदोलन बघितलं होतं, ते म्हणजे स्वातंत्र्यवीर सावरकरांवर ज्यावेळी एका काँग्रेसच्या नेत्यानं टीका केली त्यावेळी वंदनीय बाळासाहेबांनी स्वतःचा जोडा काढून त्या काँग्रेसच्या नेत्याला मारलेला होता. हे खरं जोडे मारो आंदोलन. छत्रपती शिवाजी महाराजांचा वारसा वंदनीय बाळासाहेबांनी त्यांच्या विचाराचा नेण्याचा प्रयत्न केला. वंदनीय बाळासाहेबांच्या विचाराचा वारसा मुख्यमंत्री महोदय एकनाथ शिंदेसाहेब पुढे घेऊन जात आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांच्या बाबतीमधली जी दुर्घटना घडली मालवणला, त्याच्या बाबतीमध्ये राजकारण करण्यापेक्षा त्या आजूबाजूच्या परिसराच्या सुशोभीकरणाचं काम हे उबाठाच्याच पदाधिकाऱ्याकडे होतं, हे लपवण्यासाठी ही सगळी आंदोलनं सुरू आहेत. माझी तर विनंती आहे गृह विभागाला की या आजूबाजूच्या परिसराच्या कामामुळेच तर हा पुतळा किंवा पुतळ्याची दुर्घटना घडली नाही ना, हे देखील तपास करणं गरजेचं आहे. कारण स्वतःहून उबाठाच्या पदाधिकाऱ्यांनी सुशोभीकरण करणारे, म्हणजे त्या पुतळ्याच्या आजूबाजूचं सुशोभीकरण करणारे हे उबाठाचेच पदाधिकारी होते, काल त्यांनी जाहीर केलेलं आहे. त्याच्यामुळं फाउंडेशन मारताना असेल किंवा ते सुशोभीकरण करताना असेल, जर चबुतरा डळमळीत झाला असेल किंवा पुतळ्याचा काही भाग हलला असेल तर त्याची देखील चौकशी करणं गरजेचं आहे. आणि म्हणून ज्या उबाठाच्या कार्यकर्त्यांनी त्या पुतळ्याच्या सौंदर्यीकरणाचं काम घेतलं होतं त्यांच्या देखील कामाचा तपास झाला पाहिजे. आणि निलेश राणे जे भाजपाचे नेते आहेत त्यांनी देखील काही शंका व्यक्त केलेल्या आहेत, त्याचा देखील तपास झाला पाहिजे.
सर, मुंबई गोवा महामार्ग.